आता मार्केटमध्ये दोनशे रुपये किलो रेट आहे खेकड्यांचा आणि हेच खेकडे आपले दोनशे रुपयाने जर हॉटेलला जर ते बनवून दिले तर त्याचे पाचशे ते सहाशे रुपये होतात. आणि हाच उन्हाळ्यात जर खेकडा गेला तर चारशे ते पाचशे रुपये किलो खेकडा होतो. दुसरी गोष्ट, असा बंदिस्त टँक हा महाराष्ट्रात पहिल्यांदाच असा मीच बनवलेला आहे. हा पहिलाच प्रयोग आहे, पण ते ऑलरेडी शंभर टक्के सक्सेस झाले. असं डोक्यात आलं की आपल्याला बारा महिने खेकडा मिळाला पाहिजे, त्यासाठी हा खेकड्याचा टँक केला. अगोदर टँकमध्ये आहे ना नर मादी ह्या अशा टँकमध्ये सोडले, म्हणजे जो टँक बांधला आता आपण त्यात नर मादी सोडले. नर मादीनंतर आणि त्यांचं स्वतःचं प्रजनन होऊन त्यात त्यांना ती पिलं द्यायला लागले. आता विषय असा आहे की एक मादी कमीत कमी दोनशे ते आठशे पिलांना जन्म देतात, त्यातले कमीत कमी दीडशे ते दोनशे पिलं जगतात. आणि एक खेकडा लहानपणापासून ते मोठा व्हायला चार महिन्याचा कालावधी लागतो. सर्व शेतकऱ्यांना एवढं सांगायचं की शेती बघत बघत तुम्ही असे काहीतरी उद्योगधंदे करणं काळाची गरज आहे.